शुभ हस्ते त्यांना एकावन्न हजार रुपयांचं पारितोषिक या ठिकाणी देण्यात आलंय.
आशुतोष
त्यांचा सन्मान केला जातोय.
भोंडवे, चल लवकर वरती.
मान्यवरांना विनंती करतो आपण मंचावरती स्थानापन्न व्हावं. यानंतर साठ किलो वजनी गटामध्ये या ठिकाणी विजयी झालेल्या मल्लांचा आपण नामोल्लेख करतोय. तृतीय क्रमांक प्रवीण शिंदे सातारा, हितेश सोनवणे चंद्रपूर, द्वितीय क्रमांक प्रवीण हरनाबळ पुणे आणि प्रथम क्रमांक ज्ञानेश्वर देसाई कोल्हापूर. आपल्याला विनंती आहे आपले मेडल स्वीकारण्याकरिता इथे मॅट जवळ यावं. या ठिकाणी उपस्थित होतात पंचायत समितीचे सदस्य राजेंद्र भाऊ भुजबळ आणि त्यांचा मित्र परिवार, आपलं सर्वांचं स्वागत आहे. सरपंच अशोक फुलावरे आपलं देखील स्वागत आहे. यानंतर साठ किलो वजनी गटामध्ये तृतीय क्रमांक अर्थात ब्रॉन्झ मेडल मिळवलेले Praveen Shinde Satara, bronze medal Hitesh Sonawane Chandrapur, त्याचबरोबर सिल्वर मेडल प्रवीण हरनाबळ पुणे जिल्हा आणि गोल्ड मेडल ज्ञानेश्वर देसाई कोल्हापूर. या चारही मल्लांना विनंती आहे आपले मेडल स्वीकारण्याकरिता आपण इथे मॅट जवळ यावं. एन I S कुस्ती कोच आणि पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष आदरणीय मारुती मारकड सर यांचं मनापासून हार्दिक स्वागत आहे.
तुम्ही मला सांगा तसं करणार.
या ठिकाणी अहिल्यानगर कुस्तीगीर संघाचे
कोच साहब, कोच साहब, बाकी सब पीछे जाओ. एक कोच रहो, बाकी सब पीछे जाओ.
कार्यालयीन सचिव निलेशजी मदने.
बैरिकेड के पीछे, बैरिकेड के पीछे.
चला प्रवीणजी शिंदे सातारा तृतीय क्रमांक, हितेशजी सोनवणे तृतीय क्रमांक चंद्रपूर, द्वितीय क्रमांक प्रवीण हरनाबळ पुणे जिल्हा, प्रथम क्रमांक ज्ञानेश्वर देसाई कोल्हापूर. चारही मल्लांना विनंती आहे समोर या. या ठिकाणी भारतीय जनता युवा मोर्चा पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष माजी उपसरपंच तथा शासन नियुक्त नगरसेवक संदीप बाबा सातव पाटील आपलं स्वागत आहे.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये आशुतोष भोंडवे, पुणे जिल्हा, ब्रॉन्झ पदकाचा मानकरी.
या ठिकाणी विनंती करतो मारुती मारकड सर, त्याचप्रमाणे निलेशजी मदने, संदीप बाबा सातव पाटील यांना विनंती.